नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय अगदी मस्त चमचमीत अशी पनीरची भुर्जी. तर पनीर हा एक असा पदार्थ आहे ज्यापासून आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. तर त्यापैकीच एक मस्त अशी पनीरची भुर्जी बनवणार आहोत. जर अतिशय वेळ कमी असेल आणि झटपट काहीतरी बनवून खावंसं वाटत असेल ना, तर ही पनीरची भुर्जी नक्की करून बघा. तर एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दीड ते दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुललं ना की मग आपल्याला यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी साधारण एक ते दोन हिरव्या मिरच्या अगदी छोट्या छोट्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. इथे जर मिरची तुम्हाला वापरायची नसेल तर नाही वापरलीत ना तरी पण चालेल. त्यानंतर ना इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे होते तर ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला तेलामध्ये आपण कांदा परतणार आहोत. तर मी सुरुवातीला कांदा टाकलेला आहे तेलामध्ये आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत किंवा साधारणपणे एक दोन ते तीन मिनटं चांगला असा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला जो कच्चापणा आहे ना तो निघून जाईल. तर जशी आपण नेहमी अंड्याची भुर्जी बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही भुर्जी बनवायची, जी चवीला अप्रतिम लागते. कांदा दोन मिनटं परतून घेतलेला आहे, त्यात टोमॅटो टाकूयात, कारण टोमॅटो पण आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचा आहे, यासाठी टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो टाकला त्यामुळे यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊयात, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजला जाईल यासाठी. तर कांदा आणि टोमॅटो हळद आणि मिठामुळे खूप लवकर शिजतो, त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आहे ना कांदा टोमॅटो अगदी छान मऊ शिजला जातो. तर यामुळे यात मी कांदा आणि यामध्ये मी मीठ आणि हळद टाकून घेतलेला आहे. छान असं एकजीव करायचं आहे. आता यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकते आहे मी. तर इथे मी आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. तर साधारण एक चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेऊन छोट्याशा किसणीवर छान किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल ना तर पेस्ट वापरलीत ना तरी पण चालेल. आता हे व्यवस्थित छान असं आपल्याला आलं लसणाचा पण कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी परतल्यानंतर ना यात पावडर मसाले टाकूयात. तर एक ते सव्वा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक चमचा गरम मसाला पावडर टाकायची आहे. तर इथं मी रेडीमेड म गरम मसाला पावडर वापरलेली आहे, तुम्ही घरगुती वापरलीत तरी पण चालेल. त्यानंतर ना अर्धा चमचा यामध्ये धने पावडर टाकायची आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये जिरे पावडर टाकायची आहे. आता धने आणि जिरे पावडर यात संपूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापरलत ना तरी पण चालेल, पण असेल तर अर्धा अर्धा चमचा यात टाका, त्यामुळे चव पण आहे ना खूप छान येते यासाठी. आता आपण मसाले टाकलेले आहेत, तर मसाल्यांमुळे ना अगदी लवकर याला तेल सुटतं, त्यामुळे अगदी छान असं याला मी थोडा वेळ परतून घेते आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर ना आता यात कसुरी मेथी टाकते आहे. तर हाताने ना कसुरी मेथी छान अशी चुरून टाकायची आहे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर आहे ना अजून जास्त वाढेल.
आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण ग्रेव्ही किंवा हा जो मसाला तो कोरडा झालेला आहे, करपण्याची शक्यता असते, त्यामुळे यामध्ये साधारणपणे मी पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, कारण यामध्ये आपण कांदा टोमॅटो अजून थोडा वेळ तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत यासाठी. तर त्या पाण्यातच आहे ना कांदा टोमॅटो अगदी छान मऊ शिजला जातो. आता इथे मी याला छान शिजवून घेतलेला आहे. बऱ्यापैकी छान असं शिजवल्यानंतर ना आता यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. तर इथे मी दीडशे ग्रॅम पनीर हाताने कुस्करून घेतलेलं आहे. हाताने कुस्करल्यामुळे काय होतं, याचे अनइवन तुकडे तयार होतात, म्हणजे एक छोटा तर एक मोठा असे. आणि असंच पनीर भुर्जीमध्ये खायला खूप छान लागतं. जर तुम्ही किसणीवर किसून टाकलात ना तर काय होईल, सगळे एकसारखे होतील आणि ते मॅश पण होईल पनीर. त्यामुळे आपल्याला हाताने रफली त्याला कुस्करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ना ही पनीर भुर्जी एकदा करून बघा, खूप आवडेल, खूप मस्त होते. आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे पनीर. पनीर मिक्स करून झाल्यानंतर ना व्यवस्थित याला आता फक्त हार्डली एक एक ते मि एक ते दोन मिनटंच शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. आता मस्त याला छान असं तेल सुटलेलं आहे, वरनं भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त इथे आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. इतकी अप्रतिम होते ही, पण खूप साधी सोपी रेसिपी आहे. अजिबात यामध्ये खूप जास्त मसाले लागत नाही आणि अतिशय झटपट कमी वेळेमध्ये ही पनीरची भुर्जी आहे ना तयार होते आणि मस्त लागते. तर एकदा अशी पनीरची भुर्जी जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.